नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण एक फार सूक्ष्म आणि गूढ विचार मनात धरून प्रवास करणार आहोत. विठोबाचं दर्शन पण ही केवळ मूर्ती पाहणं नाही, ही आहे स्वतःच्या अंतःकरणाचं दर्शन. म्हणूनच आजचा विषय आहे दर्शन म्हणजे आत्मदर्शन. दर्शन म्हणजे आत्मदर्शन हा एक फार गूढ, गहिरा आणि अंतर्मुख करणारा आध्यात्मिक विचार आहे. हे वाक्य ऐकताना वाटतं की आपण देवाला पाहायला जातो, पण खरं पाहणं हे देवात नव्हे तर स्वतःत असतं. जेव्हा आपण विठोबाच्या समोर उभं राहतो तेव्हा आपण कोणालाही सांगत नाही, पण अंतर्मनात एक प्रश्न विचारतो, मी देवाला पाहतोय की देव माझ्या अंतरात काही दाखवत आहे? आपण पंढरपूरला जातो, हजारो लोक रांगेत उभे असतात. प्रत्येकजण एक क्षण विठोबाच्या समोर यायला उत्सुक असतात. पण त्या एका क्षणात काय घडतं? देवाला पाहताना आपल्यात काही हलतं, काही सुसाट वाहतं. तो क्षण फक्त डोळ्यांनी पाहण्याचा नसतो, तो अंतःकरणात अनुभवायचा क्षण असतो. संत नामदेव महाराज म्हणतात, देव पहावा अंतरी, म्हणजे देव दिसावा डोळ्यांनी नव्हे, अंतराने. तो क्षण म्हणजे आपण देवाकडे पाहतो आणि आपल्याला आपलंच खरं स्वरूप दिसायला लागतं. दर्शन म्हणजे केवळ बाह्य अनुभव नाही. जेव्हा आपण विठोबाच्या किंवा कोणत्याही देवतेच्या मूर्तीसमोर उभं राहतो तेव्हा बहुतेक जण डोळ्यांनी बघतात, हात जोडतात आणि पुढे जातात. पण खरा भक्त, खरा साधक त्या क्षणी स्वतःकडे पाहतो. तो विचारतो, मी इथे का आलोय? माझं जीवन कुठं चाललंय? मी देवाच्या प्रेमास पात्र आहे का? माझं अंतःकरण निर्मळ आहे का? हीच आत्मदर्शनाची सुरुवात. आत्मदर्शन म्हणजे स्वतःची कबुली. आत्मदर्शन म्हणजे स्वतःची कबुली. दर्शन करताना डोळ्यात अश्रू येतात का? कारण त्या क्षणी मन सांगत असतं, हे देवा, मी तुझ्यासमोर आहे, पण तुझ्यासारखा नाही. तो क्षण असतो स्वतःच्या कमतरतेची कबुली देण्याचा. हे कबूल करणं की माझ्यात लोभ आहे, मत्सर आहे, राग आहे आणि तुझ्यासारखं निर्मळ व्हायचं आहे, हीच खरी आत्मदर्शनाची पायरी. देव पाहताना आपण स्वतःचं दर्शन घेतो. जेव्हा आपण विठोबाकडे बघतो तेव्हा खरं तर तो आपल्या डोळ्यातच बघतो. तो विचारतो, काय पाहतोस रे मला? मी तर तुझ्यातच आहे. माझ्याकडे बघून तू स्वतःलाच पाहतोयस. दर्शन घेणं म्हणजे स्वतःच्या वृत्ती, वर्तन, विचार आणि भावना यांचं परीक्षण करणे. आत्मदर्शन हे सहसा गोंधळात होत नाही.
अहंकाराचं संपूर्ण विसर्जन म्हणजेच आत्मदर्शन. आत्मदर्शन हे सहसा गोंधळात होत नाही, ते नम्रतेत होतं. देवाच्या समोर उभं राहणं म्हणजे मी काही नाही आणि तूच सर्व काही आहेस अशी भावदशा होणे. तिथं ना पैसा, ना प्रतिष्ठा, ना विद्वत्ता काही उपयोगी पडत नाही. तिथं उपयोगी आहे फक्त पवित्र अंतःकरण. आपण म्हणतो, हे विठ्ठला, तुझ्यासमोर उभं राहणं म्हणजे माझं अस्तित्व विसरणं. हे विसरणं म्हणजेच आत्मदर्शन. आत्मदर्शन करताना आपल्याला आपल्या कमतरता, दोष, लोभ, मत्सर सगळं दिसू लागतं. विठोबासमोर उभं राहून आपण म्हणतो, हे विठ्ठला, मी चुकीचा होतो, माझ्या वागण्यात हे दोष आहेत, माझं मन अजूनही तुझ्याजोगं झालं नाही. ही कबुली म्हणजे अहंकाराचं विसर्जन आणि हेच तर आध्यात्मिक प्रगतीचं पहिलं पाऊल. विठोबा आपल्याच अंतर्मनाचा आरसा आहे. विठोबाच्या डोळ्यात बघा, ते डोळे काहीच बोलत नाहीत, पण सगळं सांगतात. ते विचारतात, कसं चाललंय तुझं जीवन? तू खरंच समाधानी आहेस का? तू स्वतःवर प्रेम करतोस का? विठोबा एक आरसा आहे आपल्या अंतरात्म्याचा. त्याच्याकडे पाहताना आपल्यालाच आपल्या अंतरात डोकावण्याची संधी मिळते. विठोबा म्हणजे फक्त पंढरपुरात उभा असलेला देव नाही, तो म्हणजे आपल्या अंतःकरणात उभा असलेला विवेक, प्रेम, सहानुभूती आणि श्रद्धा. संत नामदेव महाराज म्हणतात, आपुलाची आत्मा देव पहावा. याचा अर्थ देव आपल्यातच आहे आणि त्या देवाचं दर्शन घेणं म्हणजे स्वतःत डोकावणं. खरं आत्मदर्शन केल्यानंतर माणूस पूर्वीसारखा राहत नाही. ते एक परावर्तन असतं. माणूस म्हणतो, मी आता अधिक प्रेमळ होईन, मी राग आटोक्यात ठेवीन, मी इतरांवर दया करीन. हा बदल विठोबानं दिलेला नसतो, तो आपणच आपल्याला दिलेला असतो त्या दर्शनाच्या क्षणा क्षणापासून, क्षणातून. म्हणून संत म्हणतात, जो पाहे विठोबाला तो पाहे स्वतःला. आपण फक्त दोष पाहण्यासाठी दर्शन घेत नाही, तर त्या देवाच्या कृपेने स्वतःला सुधारणं ही प्रक्रिया सुरू होते. जसं आरशात चेहरा पाहून आपण केस विस्कटलेले दुरुस्त करतो, तसं विठोबाच्या दर्शनातून मनातील विस्कळीतपणा सावरला जातो. तो चेहरा दाखवत नाही, तो मनाचं प्रतिबिंब दाखवतो. संतांची शिकवण म्हणजे दृष्टी बदलल्यास दृश्य बदलतं. संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज या सगळ्या संतांनी नेहमी सांगितलं की देव पाहायला मंदिरात जा, पण शोधायला हृदयात शिर. त्या शोधामधूनच आत्मदर्शनाचा प्रकाश मिळतो. विठोबा आपल्याला स्वतःची खरी ओळख करून देतो, तू माझा अंश आहेस. मनाच्या पटलावर उमटणारा देव म्हणजे विठोबा.
दर्शन करताना मन शांत असेल, प्रामाणिक असेल आणि भावनेनं ओथंबलेलं असेल तर देव डोळ्यासमोर नाही, मनात उतरतो. त्या क्षणी आपण फक्त एक मूर्ती पाहत नाही, तर त्यामध्ये आपल्याच अंत अंतरात्म्याचा प्रकाश अनुभवतो. दर्शन म्हणजे आत्मदर्शन म्हणजे स्वतःच्या वागणुकीचं आरसभर परीक्षण, अंतर्मुखतेची सुरुवात, अहंकाराचं विसर्जन आणि देवाच्या प्रकाशात आपली खरी ओळख. विठोबाच्या समोर उभं राहिलं की फक्त विठोबा दिसतो, पण मन उभं राहिलं तर स्वतःचं रूपही उमगू लागतं. तर मंडळी, आज जेव्हा पुन्हा विठोबाचं दर्शन घ्याल तेव्हा डोळ्यांइतकंच मन उघडं ठेवा. विठोबा दिसेल, पण त्याच्यासोबत स्वतःचं प्रतिबिंबही दिसेल. दर्शन संपलं तरी त्या आत्मदर्शनाने जीवन बदललं पाहिजे, कारण अखेर दर्शन हे क्षणिक असलं तरी आत्मदर्शन हे जीवनभराची अनुभूती असते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे जरूर लिहा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक प्रवचनांसाठी, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी, अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.